माओवाद विरोधात गेल्या 10 वर्षांपासून महाराष्ट्रात सुरू असलेल्या निर्णायक लढ्याला ऐतिहासिक यश मिळाले. नक्षलवादी चळवळ देशात अखेरचा घटका मोजत असतानाच gadchiroliत जहाल नेता मल्लोजुला वेणुगोपाल उर्फ सोनू उर्फ भूपती याच्यासह 60 जहाल माओवाद्यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यासमोर अखेर आत्मसमर्पण केलंय. या घटनेमुळे माओवादी चळवळीचा कणाच मोडला असून महाराष्ट्रातून सशस्त्र माओवाद जवळपास हद्दपार झाल्याचं मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी जाहीर केलंय. आता फक्त बोटावर मोजण्या इतके माओवाद शिल्लक आहेत आणि ते सुद्धा लवकरच आत्मसमर्पण करतील याची खात्री आहे. हे खरं तर जेवढ्या सोप्या पद्धतीनं मी बोलतीये किंवा तुम्ही बघताय वाचताय ते खरं तर तेवढं सोपं नाहीये, पण ते आता शक्य झालंय. ते कोणी केलं, कसं केलं सविस्तर बोलूयात, पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आम्ही लवकरच 50,000च्या सबस्क्रायबरचा टप्पा गाठण्याच्या वाटेवर आहोत. त्यामुळे तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. Maharashtra छत्तीसगडच्या सीमावर्ती भागातील दंडकारण्य परिसरात गेली अनेक दशकं माओवादी चळवळीचा सर्वोच्च चेहरा म्हणून ओळखला जाणारा वरिष्ठ जहाल नेता मल्लोजुला वेणुगोपाल उर्फ भूपती उर्फ सोनू याने अखेर शरणागती पत्करली आहे. gadchiroli येथे मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या उपस्थितीत भूपती आणि त्याच्या सहकाऱ्यांनी आत्मसमर्पण करत शस्त्र खाली टाकत आपल्या सहकाऱ्यांसोबत मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीतच औपचारिक आत्मसमर्पण केलं. 4 दशकांपासून दंडकारण्याच्या घनदाट जंगलात टिकून राहिलेल्या माओवादी चळवळीच्या शेवटच्या टप्प्याची ही सुरुवात मानली जाते. भूपतीच्या शरणागतीमुळे gadchiroli जिल्हा माओवाद मुक्त होण्याची आशा आता पल्लवित झाली आहे. भूपतीच्या आत्मसमर्पणानंतर मुख्यमंत्र्यांनी मोठी घोषणा सुद्धा केली आहे. उत्तर gadchiroli अगोदरच माओवाद मुक्त झाला होता. आता भूपतीच्या आत्मसमर्पणामुळे दक्षिण gadchiroliत माओवाद सुद्धा संपल्याचं मी जाहीर करतो असेही ते म्हणाले. तसेच आता फक्त बोटावर मोजण्या इतके लोक शिल्लक आहेत, त्यांच्याकडे कोणताही मोठा नेता उरलेला नाहीये, त्यामुळे तेही लवकरच आत्मसमर्पण करतील असा विश्वास सुद्धा मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केलाय. केंद्रीय गृह मंत्रालयानं मार्च 2026 पूर्वी देशातून माओवाद संपण्याचे जे उद्दिष्ट ठेवलं होतं त्याच्यापूर्वीच महाराष्ट्रानं माओवाद नक्षलवाद संपवण्याचं उद्दिष्ट पूर्ण केलंय. तर माओवाद्यांचं समूळ उच्चाटन करण्याची घोषणा मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी केली आहे. माओवाद्यांचा गड असलेल्या gadchiroliत विकासाची गंगा पोहोचवून तिथल्या युवकांना रोजगार देण्याचं धोरण सुद्धा फडणवीसांनी स्वीकारलं. युवकांच्या हाताला काम मिळत असल्यामुळे त्यांनी शस्त्र हातात घेतली नाहीत आणि त्याचा परिणाम म्हणजे गेल्या 4 वर्षात gadchiroliतून एकही युवक या चळवळीत सहभागी झालेला नाहीये. हे सगळं एका रात्रीत घडलं नाहीये, त्यामागे आहेत केंद्र आणि राज्य शासनाचे प्रयत्न. हे प्रयत्न काय आहेत आणि त्याचा परिणाम काय आणि कसा झाला ते आता पाहूया. भूपती नावाच्या अत्यंत जहाल माओवादीच्या आत्मसमर्पणाची बातमी आपण सगळ्यांनीच पाहिली, पण हे माओवादी आत्मसमर्पण का करतायत? आत्मसमर्पण केलेल्या या माओवाद्यांचं पुढे काय होतं? त्यांच्यावरच्या केसेस मागे घेतल्या जातात का? शिवाय सरकार काय प्रयत्न करत आहे?
तर केंद्रातल्या सरकारनं माओवादी चळवळीचा बिमोड करण्यासाठी अनेक योजना आखल्या, पण मुळात माओवादी चळवळ हा एक विचार आहे. माणसं संपवता येतील पण विचार संपवता येऊ शकत नाही, हे तत्व आहे. आणि त्यानुसारच केंद्र आणि राज्य सरकारनं काही योजना आखली. दुर्गम भागात विकास पोहोचत नाही, तिथल्या युवकांच्या हाताला काम मिळत नाही, अशा युवकांचं मतपरिवर्तन करून त्यांना व्यवस्थेच्या विरोधात शस्त्र उचलायला लावणं हे माओवाद्यांचं काम आहे. आणि त्यासाठी वेगवेगळे दलम स्थापन केले गेले. 1967 साली पश्चिम बंगालातल्या नक्षलबाडी या गावातून या चळवळीला खरं तर सुरुवात झाली. या देशांतर्गत दहशत पसरवणाऱ्या चळवळीवर नियंत्रण मिळवायचं अनेक सरकारने प्रयत्न केले, पण हवं तसं यश काही मिळालं नाही. मग 2014 मध्ये केंद्रात मोदी सरकार आलं आणि राज्यात devendra fadnavis यांनी कारभार हातात घेतला आणि तेव्हापासूनच गडचिरोलीचा विकास करून तिथल्या युवकांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न सुरू झाले. आणि त्याचाच परिपाक म्हणून आज लॉईड स्टीलचा कारखाना उभा राहिला असून 9000 जणांना प्रत्यक्ष रोजगार सुद्धा मिळालाय. याशिवाय इतरही अनेक विकास कामं गडचिरोलीत सुरू आहेत. gadchiroli यापुढे देशाची नवीन स्टील सिटी म्हणून ओळखली जाणार हे तुम्हाला माहीतच आहे. पण सरकारनं दुर्गम भागाचा विकास करण्याबरोबरच इतरही अनेक पैलूंवर भर दिला होता. एकतर दुर्गम भागातल्या गडचिरोलीमध्ये बदली कोणी घेत नव्हतं आणि त्यासाठी पोलीस दलात ज्यांची गडचिरोलीला बदली होईल त्यांना सरकारनं दुप्पट पगार देऊ केला. सुरक्षा रक्षकांच्या राहण्याचा प्रश्न मिटावा यासाठी त्यांच्यासाठी सरकारी निवासस्थानं सुद्धा उभारली, नवीन शाळा सुद्धा उभारल्या गेल्या. हेच पहा ना, आत्ताच नुकते devendra fadnavis यांनी लॉईड स्टीलच्या प्रकल्पांचं उद्घाटन करताना या कंपनीनं उभारलेल्या शाळेचं सुद्धा उद्घाटन केलं. सुरक्षा दलांना दर्जेदार बुलेट प्रूफ जॅकेट सोबत ड्रोन आणि इतरही अत्याधुनिक साहित्य पुरवलं, शस्त्रास्त्र पुरवली. नक्षलवाद्यांची माहिती देण्यासाठी एक सक्षम इंटेलिजन्स यंत्रणा सुद्धा उभारण्यासाठी आर्थिक मदतही केली. C60 नावाची फोर्स तयार करून त्यात कमांडोची भरती केली आणि त्यांना सर्व सुविधा दिल्या. त्यामुळे माओवाद्यांचं उच्चाटन करण्यासाठी सुरक्षा दल आता सज्ज झालं. दुसरीकडे राज्य सरकारनं माओवाद्यांनी आत्मसमर्पण करून मुख्य प्रवाहात सहभागी होण्यासाठी विशेष प्रयत्न केले. 2014 मध्ये सरकारनं एक अध्यादेश जारी करून आत्मसमर्पणासाठी नवीन नियमावली जाहीर केली. त्यात माओवादी संघटनेतील त्या माओवाद्यांच्या पदानुसार रोख बक्षीस रक्कम सुद्धा ठेवण्यात आली. अर्थात ही मार्गदर्शन तत्वे केंद्र सरकारनं आखली आणि त्यानुसार राज्य सरकारनं त्यात रक्कम ठरवली. म्हणजे साधा माओवादी किंवा ग्राम एरिया कमिटीचा सदस्य सरेंडर झाला तर त्याला 1.5 लाख रुपये देण्यात येतात. स्थानिक संघटन दलमच्या कमांडरला 3 लाख रुपये तर उपकमांडरला 2.5 लाख रुपये देण्यात येतात. ही रक्कम पदानुसार वाढत जाते. इतकंच नाही तर त्यांनी शस्त्रासह आत्मसमर्पण केलं तर त्याची रक्कम वेगळी दिली जाते. लाईट मशीन गनसह आत्मसमर्पण केलं तर 1.5 लाख रुपये, तर AK-47 रायफलसह आत्मसमर्पण केलं तर 1 लाख रुपये दिले जातात. 4 ते 9 जणांच्या गटांनी आत्मसमर्पण केलं तर 4 लाख रुपये देण्यात येतात. तर 9च्या पुढे नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केलं तर त्यांना 10 लाख रुपये वेगळे दिले जातात.
पती पत्नीने जर आत्मसमर्पण केलं तर त्याचे 1.5 लाख रुपये वेगळे दिले जातात. अर्थात हे दर 2014चे आहेत, त्यात यंदा सरकारनं वाढ नक्कीच केली आहे. आत्मसमर्पण केल्यावर सरकार त्यांच्या पुनर्वसनासाठी सुद्धा प्रयत्न करते. घर बांधण्यासाठी किंवा घरासाठी भूखंड घेण्यासाठी सरकार आर्थिक सहाय्य देते. केंद्र किंवा राज्य सरकारच्या गृहनिर्माण योजनेअंतर्गत त्यांना लाभार्थी बनवले जाऊन त्यांच्यासाठी घराची व्यवस्था सुद्धा केली जाते. शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागातर्फे नक्षलवाद्यांच्या मुलांसाठी इयत्ता 1ली ते 12वी पर्यंत मोफत शिक्षण दिलं जातं. घर आणि मुलांच्या शिक्षणानंतर त्यांच्या उपजीविकेची कायमस्वरूपी सोय व्हावी यासाठी सरकारनं योजना सुद्धा आखली आहे. त्या अंतर्गत सरकारच्या विविध रोजगार योजनांमध्ये त्यांना लाभार्थी बनवलं जातं आणि त्यासाठीची कागदपत्रांची पूर्तता केली जाते. इतकंच नाही तर जे सुशिक्षित माओवादी आहेत त्यांना सरकारच्या सेवेत सुद्धा सामावून घेतलं जातं. आत्मसमर्पित माओवाद्यांना त्यासाठी वेगळे प्राधान्य दिलं जातं आणि त्यासाठी सेवा प्रवेश नियमावलीत शिथिलता आणली जाते. आत्मसमर्पित माओवाद्यांसाठी पंतप्रधान रोजगार योजना, बीज भांडवल योजना, खादी ग्रामोद्योग योजना यामध्ये रोजगार उपलब्ध करून दिला जातो. तसेच शासनाच्या निरनिराळ्या योजना अंतर्गत देण्यात येणाऱ्या मदत वस्तू राज्य सहकारी बँकेकडे तारण सुद्धा ठेवता येतात. आता तुम्ही म्हणाल, एकदा आत्मसमर्पण केलेल्या माओवाद्यांनी पुन्हा चळवळ जॉईन केली तर त्या आत्मसमर्पित माओवाद्याला सरकारनं दिलेली मालमत्ता आपोआप जप्त होते. त्याच्यावरच्या केसेस पुन्हा एकदा ओपन केल्या जातात. तसंच सरकारची फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा सुद्धा दाखल केला जातो. ज्या माओवाद्यांनी आत्मसमर्पण केलं त्यांच्यावरचे खटले मागे घ्यायचे की चालवायचे याचा निर्णय जिल्हा न्यायदंडाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखालची समिती घेत असते. जर खटला चालवायचा असेल तर त्याचा खर्च सरकार करते, वकिलाचा खर्च सुद्धा सरकारच करते. एवढ्या सोयी सुविधा माओवाद्यांना दिल्या जातात आणि त्यामुळेच गेल्या 4 वर्षात gadchiroli जिल्ह्यातला एकही युवक माओवादी चळवळीत सहभागी झालेला नाहीये. केंद्र आणि राज्य सरकारच्या सामूहिक प्रयत्नातूनच हे शक्य झालंय. येत्या 2 वर्षात महाराष्ट्रातून माओवादी चळवळ संपलेली असेल आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आणि devendra fadnavis यांच्या एकत्रित प्रयत्नांचं ते फलित असेल. असं झालं तर gadchiroli जिल्हा देशाची पुढची स्टील सिटी बनेल. जे युवक मुंबई पुण्याच्या दिशेने रोजगारासाठी शहर सोडतायत ते आता गडचिरोलीच्या दिशेने जातील, यात काहीच शंका नाहीये. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.